येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी चुना, तुझ्या ग पानाला देते मी चुना. सुखी ठेव माझे पोरले की सुना, सुखी ठेव माझे पोरले की सुना. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी काथ, तुझ्या ग पानाला देते मी काथ. सुखी ठेव माझे नातवंड, सुखी ठेव माझे नातवंड. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी सुपारी, तुझ्या ग पानाला देते मी सुपारी. सुखी ठेव अंबा माझे माहेरची मंडळी, सुखी ठेव अंबा माझे माहेरची मंडळी. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी लवंग, तुझ्या ग पानाला देते मी लवंग. तुझ्या नामाचा घडू दे संग, तुझ्या नामाचा घडू दे संग. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी डोळा, तुझ्या ग पानाला देते मी डोळा.
अंबा हात जोडी ते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. अंबा हात जोडी ते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला.